Pune metro ही सध्या आपण पाहायला मिळतो की पुणे शहरात आपले जो विकासाला गती देताना आपल्याला पाहायला मिळतं, त्याचा अतिशय चांगला वापर केला जातो आहे. मात्र याच पुणे मेट्रोमध्ये कायम आणि कंत्राटी स्वरूपाचे जे कामगार असतात त्यांच्या अनेक प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप सध्या करण्यात येतो आहे. याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकतो की राष्ट्रीय मजदूर संघाकडून डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशन येथे मू मूक आंदोलन जे ते करण्यात येत आहे. नेमक्या काय मागण्या आहेत, काय तक्रारी आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल, कशा प्रकारच्या तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत की ज्या संदर्भात तुम्ही आता आंदोलन करत आहात?
पुणे मेट्रोमध्ये कंत्राटी कामगार आणि कायम कामगार असे दोन प्रकारचे कामगार आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः सफाई कामगार, ज्याला हाऊसकीपिंगचे कामगार आपण म्हणतो, सुरक्षा रक्षक, टॉम सी एफ ए, हे सगळे लोक आहेत, हे कंत्राटावर आहेत. त्या त्याचबरोबर जे ट्रेन ऑपरेटर्स आहेत, जे चालवतात ट्रेन, ते पण कंत्राटी म्हणून कामगार म्हणून काम करतात. या सर्व कामगारांना वेळेवर पगार मिळत नाही, किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी इकडे नाही, राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्यांचा डबल पगार आणि एक सुट्टी मिळायला पाहिजे ते मिळत नाही, साधं पेमेंट स्लिपही या कर्मचाऱ्यांना दिली जात नाही. नंतर ई एस आय सीच्या अंतर्गत हे सगळे कर्मचारी येतात, त्यांना ई एस आय सीचं ई पहिचान कार्डही दिलं जात नाही. त्यांचा पगार अत्यल्प आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून आपण मेट्रोचा प्रोजेक्ट तयार केला आणि या पुणेकरांची आणि लोकांची सेवा करण्याचं काम जे कर्मचारी या ठिकाणी करतात त्यांच्या हक्कांच्याकडे मात्र हे दुर्लक्ष होतं आहे. दुसरा प्रश्न जो आहे ते स्टेशन इन्चार्ज आमचे आहेत, नंतर ज्युनियर इंजिनियर आहेत आणि इतरही परमनंट स्टाफ आहे, त्यांच्याही पगारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तफावत आहे. या सर्वांचं एक धोरण असायला पाहिजे. वास्तविक पाहता हे इथे इतक्या अत्यल्प दरात हे लोक काम करतात, हे प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ याच्यामध्ये पगारामध्ये वृद्धिंगत केलं पाहिजे. नंतर महिला कर्मचारी आमच्या ज्या आहेत त्यांना पहाटे सकाळी तीन वाजता घरातनं यावं लागतं, साडेसहाची ड्युटी आहे. साडेसहाला जर ड्युटी त्यांची असेल तर त्यांनी या घरातनं तीन वाजता आल्यानंतर त्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न मोठा गंभीर आहे. त्याचबरोबर रात्री बारा वाजता इथनं घरी जात असताना महिलांना इतके कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागतं. काही घटना देखील घडलेल्या आहेत, अशा घटना घडू नयेत ही मागणी आहे. आणि ह्या महिलांच्यासाठी एक सरकारची जी कमिटी आहे ती कमिटी पण मेट्रोमध्ये स्थापन झालेली नाही. या सर्वांची निवेदनं आम्ही सातत्यानं हर्डीकर साहेबांच्याकडे देतोय, प्रशासनाला देतोय, बैठक घ्या असं सांगतोय, फक्त मीटिंग घ्या, चर्चा करा आणि प्रश्न आमचे सावंतवाडी आपण सोडू, पण सातत्याने त्याकडे दुर्लक्ष झालं आणि म्हणून आज या सिव्हिल कोर्ट स्टेशनला आम्ही सगळे कर्मचारी आणि राष्ट्रीय मजूर संघाचे पदाधिकारी हे मूक आंदोलन या ठिकाणी करतोय प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी की त्यांनी लवकरात लवकर आमची बैठक घ्यावी.
तुम्ही पण युनिफॉर्म हे केलेला आहे मेट्रोचा, तुम्ही कोणत्या पोझिशनला बरं इथे मेट्रोमध्ये काम करता?
हो, सिक्युरिटी गार्ड Security guard.
बरं, आणि कशा प्रकारच्या नाव तुमच्यासोबत आता बऱ्याच जणी काम करत असतात, कशा प्रकारच्या मेट्रोत काम करताना तुम्हाला तक्रारी असतात किंवा कोणत्या समस्या जाणवतात?
पहिली तक्रार ते घरातून निघताना तर तक्रार आहे. आमच्या लेडीज एक आहे, ती आता ड्युटीला आहे, तीन नंबर पॉईंटला. तिचा ॲक्सिडेंट झाला ऑन ड्युटी येताना, कुणी रिस्क घेतलेली नाही आहे. एस आयवर तिला कुठल्या सवलती नाही आहे, एस आयचं कार्ड दिलं गेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, उलटं तिला सुपरवायझरकडून हॅरेसमेंट होतं. लवकर का निघत नाही तुम्ही घरातून, वेळ का लागतो? अरे ती लेडीज आहे, तुम्ही लेडीजला सोय करा ना आणि येण्या जाण्याची. लेडीजला कुठल्या सोय नाही, मा लेडीजच्या दुसरे पण प्रॉब्लेम असतात. प्रत्येक लेडीजने यांना खोलून सांगू शकत नाही आमचे प्रॉब्लेम. तुमचा पेमेंट एकसारखा येत नाही आहे. सव्वीस दिवस आमचे कामाचे भरले तर ह्या लेडीजला एक पेमेंट येणार, आम्हाला एकसारखं पेमेंट नाही आहे. कुणाला दोनशे कमी, कुणाला चारशे कमी, कुणाला पाचशे जास्त, एकसारखं माहीत नाही.
बरं, असं असं का होत असतं बरं? तुम्ही सुप सुपरवायझर सोबत बोलायचा प्रयत्न केला?
हो, आम्हाला पेमेंट स्लिप पण मिळली जात नाही आहे.
हं.
पेमेंट स्लिप मागतो, मिळली जात नाही आहे ह्याचा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही मेट्रोच्या अधिकाऱ्यांशीही बोललो, ते सर समोरच आहेत उभे. साडेआठ तास आमची ड्युटी ह्यांनी केलेली आहे. नियमाने आमची आठ तास ड्युटी आहे, साडेआठ तास ड्युटी नाही आहे. मेट्रोचे अधिकारी म्हणतात आम्ही हा तुमचा अडीच अर्धा तास वाढवलेला नाही, या लोकांनी अर्धा तास वाढवलं. अकराच्या नंतर माझ्या एरियातली बस दहा पंचवीसला जाते. मी ग केशवनगर ते शनिवार पेठ, मग शनिवारवाडा बस आहे माझी. दहा पंचवीसला बस गेले, मी जायचं कसं? रिक्षावाला दोनशे रुपये एक्स्ट्रा मागतो मला. एम टी मी येणार ना, दीडशे द्या, पन्नास एक्स्ट्रा द्या. ह्या बाबतीत पण मी सरांना सांगितलेलं आहे. ते डायरेक्ट त्यांचं एकच म्हणणे, नाही होत तर काम सोडा. मग तुमच्याकडून काय सवलत आहे आम्हाला काम सोडा तर? मग ह्या सरांकडून आम्हाला सपोर्ट भेटतो. संघटनेत का तुम्ही काम करता आणि पण हॅरेसमेंट केलं जातं.
तुम्ही देखील काही तुमच्या ज्या तक्रारी असतील तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा त्याचा प्रयत्न केला का? आणि त्यांच्याकडून काय उत्तर मिळतं तुम्हाला?
करून म्हणतात ते नंतर करल वगैरे तशाच तक्रारी हे करतात.
पण कुठली ठोस उपाययोजना नाहीत करत का?
नाही, अजून तरी नाही केलेली.
बरं. अ, तुम्ही प्रशासनासमोर हा मुद्दा मांडल्याचं म्हणताय. प्रशासनाकडून या संपूर्ण संदर्भात काय मिळालं, उ- उत्तर काय मिळतंय? आणि तुम्ही महिला असतील किंवा सॅलरी स्लिपबद्दल जे असतील ते प्रश्न मांडलेत का? काय उत्तर मिळतं?
आपण सातत्याने त्यांना संपर्क करायचा प्रयत्न करतो आहे. तिथले एच आरचे जे अधिकारी आहेत, जी एम आहेत, त्यांना आपण निवेदन अनेकदा दिलेली आहे. त्यांनी प्रत्यक्ष भेटलो आहे, त्यांना सांगितलं फक्त तुम्ही समोर बसा, चर्चा करू आणि पुणे मेट्रोचा प्रवास आणि सेवा अतिशय चांगली करण्यासाठी आमची संघटना देखील तुम्हाला मदत करेल आणि सहकार्य करून आपण पुढे जाऊ, एकमेकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, अशा प्रकारची आमची भूमिका. दुसरं मला तुम्हाला सांगायला आवडेल की राष्ट्रीय मजदूर संघ ही संघटना पुणे मेट्रोची ही देशभर आता ह्याचं जाळं आमच्या संघटनेचं पसरलेलं आहे. राष्ट्रीय पातळीवर एक फेडरेशन तयार झालं, त्या रा देशातला मी त्या फेडरेशनचा उपाध्यक्ष आहे मेट्रोच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये. आणि देशाच्या केंद्र सरकारकडे देखील आमचं मागणं हे आहे की देशातल्या ज्या मेट्रोचे सर्व कर्मचारी आहेत त्याच्यासाठी एक समान धोरण असावं, प्रमोशनची पॉलिसी सेम असावी, ट्रान्सफर पॉलिसी सेम असावी. काही ठिकाणी बोनस जास्त मिळतो, काही ठिकाणी कमी मिळतो, वेतन श्रेणी सेटल करायला पाहिजे. ह्या सर्वांसाठी केंद्र सरकारने देखील इकडे लक्ष दिलं पाहिजे, अशी आमची त्याही ठिकाणी भूमिका आहे. आणि ही संघटना आंतरराष्ट्रीय पातळीवर इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट वर्कर्स फेडरेशन याच्याशी संलग्न झालेली आहे. त्यांनी देखील यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण प्राथमिक तर आज आपण एवढंच बोलतोय की इथल्या प्रशासनाने समोर येऊन बैठक घ्यावी, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याप्रमाणे काही कारवाई करत येत असेल तर त्यांनी करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. यापेक्षा आपलं काय म्हणणं आहे?
काय मुख्य मागण्या आहेत बरं तुमच्या मेट्रो सेवेतील कर्मचाऱ्यांच्या?
मुख्य मागणी आम्ही सरांकडे सगळे लेखी दिलेले, ते तुम्हाला लेखी सर्व माहिती मिळेल त्यांच्याकडून. सांगण्यातसुद्धा आमच्याकडून राहून जाते आणि आमचे जेवढे प्रॉब्लेम आहे आम्ही लेखी त्यांच्याकडे दिलेले, तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता.
बरं, काय मुख्य मागण्या आहेत बरं त्यांच्या?
जेवढ्या सांगाल तेवढ्या कमी आहे सध्या.
आपल्या महिलांच्या बाबत महिलांच्या सुरक्षितता अत्यंत महत्त्वाचा विषय, त्यासाठी कायद्याने अभिप्रेत केलेली जी कमिटी आहे महिलांची ती असायला पाहिजे. यांच्या पे पेमेंट जो आहे तो रिशेफल केला पाहिजे. पेमेंट स्लिप साधा आम्हाला पगार किती मिळाला हे जर कळत नसेल तर अवघड गोष्ट आहे. तो पगाराची स्लिप आपल्याला मिळाली पाहिजे.
पी एफचा मुद्दा
पगार अत्यल्प आपला आहे तो जास्त वाढवून आपला दिला पाहिजे. दुसरं आमचं आहे टायमिंग जे आहेत ऑल टायमिंग महिलांचं ते बदलून तुम्ही घेतलं पाहिजे. प्रमोशनचे चॅनल हे सगळे मुद्दे आपण तुमच्यासमोर दिले, हे सगळे त्यांनी बदलायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
सहा महिन्याचा सहा महिन्याला इन्क्रीमेंट होणार होते, सांगितलं, कॉन्ट्रॅक्ट आलं.
किती वर्ष झाले तुम्ही इथे काम?
आता मला इथे माझं अजून मे महिन्यामध्ये तीन वर्ष पूर्ण होते, पण राजदीप कंपनीने आम्हाला असं सांगितलं सहा महिन्याला तुमचं इन्क्रीमेंट होणार आहे, पेमेंटमध्ये वाढ होईल, तेही झाली नाही.
हं. हं.
उलटं विचारायला गेलं तर जे एक दिवसाचा पेमेंट विचारतोय तो सुद्धा सांगत नाही आहे. वर्ष झालं त्यांना विचारतं, सर एक दिवसाचा पेमेंट काय आहे? आरेकारेची भाषा आहे, बोलण्याची यांची पद्धत व्यवस्थित नाही आहे.
म्हणजे फसवणूक होती एक प्रकारे.
फसवणूक, लिगली फसवणूक होती. पी एफ टाकलं जात नाही आमच्या अकाउंटला. तुम्ही पी एफ सगळ्यांचे चेक करायला लावा. डिसेंबरला यांचं कॉन्ट्रॅक्ट आले, डिसेंबर जानेवारीचे पी एफ जमा नाही आणि त्याच्यानंतरचे पी एफ जमा आहे. काय काय जणांचे सहा महिन्याच्या नंतरचे पी एफ जमा आहेत. मग आम्ही काय गुलामी करतो का? राज्य संविधानामध्ये काय लिहिलेलं आहे? सगळ्यांना सर्व सर्व धर्म समभाव, शिका संघट संघर्ष करा. आम्ही त्या मुद्द्याने चाललेलो आहे आता आणि आम्हाला आमचा न्याय मिळाला पाहिजे. आमची कुणाविषयी तक्रार नाही आहे ना महामेट्रोविषयी तक्रार नाही. आमची तक्रार आहे, आम्हाला आमच्या मागण्या सगळ्या पूर्ण झालेल्या पाहिजेत.
नक्कीच आपण बघू शकतो की पुणेकरांच्या सेवेसाठी किंवा पुणेकरांच्या सोयीसाठी पुणे मेट्रो आली, ज्याच्यासाठी कर्मचारी जे आहेत ते इथे काम करत असतात, पण सध्या त्यांच्याच समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप इथून करण्यात येतोय. त्यांच्या सॅलरी स्लिप असतील किंवा येण्या जाण्याचे जे वेळ असतील, महिलांच्या ज्या समस्या असतील, त्या जेव्हा अधिकाऱ्यांकडे मांडतात तेव्हा अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होतं या सगळ्या संदर्भात. आणि एकंदरीतच या संपूर्ण प्रकरण प्रशासनाकडे मांडल्यावर मांडल्यावर त्यांच्याकडूनही कुठलं उत्तर मिळत नाही. म्हणून आता अ, राष्ट्रीय मजदूर संघाकडून इथे बघू शकतो की आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट जे सर्वात मोठं मेट्रो स्टेशन आहे, कारण की वरती P C P M C आणि पी सी एम सीला जोडणारं हे मेट्रो स्टेशन आहे आणि वेगवेगळे जे पोस्टर्स आहेत, पगाराची स्लिप मिळालीच पाहिजे किंवा सुरक्षा, टॉम, साफसफाई कर्मचारी यांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे, अशा प्रकारचे वेगवेगळे पोस्टर, बॅनर हातात घेऊन इथे अ, मूक आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीतच प्रशासन किंवा मेट्रो अ, चे जे अधिकारी आहेत ते यांच्या मागण्यांकडे लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.